शिखर शिंगणापूर येथील यात्रा नियोजन केवळ कागदावरच. अतिक्रमणाबाबत तक्रारी होऊनही ग्रामपंचायत आणि संबंधित विभागाचं दुर्लक्ष. पाहुयात सविस्तर बातमी. अखंड महाराष्ट्राचे श्रद्धास्थान असलेल्या शिखर शिंगणापूर येथील यात्रेचं नियोजन यावर्षीही केवळ कागदावरच असल्याचं दिसून येत आहे. या ठिकाणी असणाऱ्या अतिक्रमणाबाबत जिल्हाधिकारी आणि प्रांताधिकारी यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत निर्णय झाला खरा, परंतु स्थानिक ग्रामपंचायत आणि संबंधित विभागाने केवळ दुर्लक्षच केलं आहे. याबाबत बांधकाम विभागाने जिल्हाधिकारी आणि प्रांतांच्या मिळालेल्या आदेशानुसार संबंधित अतिक्रमणधारकांना केवळ नोटीस दिल्याची चर्चा आहे, मात्र पुढील कोणतीच कार्यवाही झाली नाही. स्थानिक ग्रामपंचायत करवसुलीसाठी वाहने आतमध्ये सोडत असून पार्किंगची व्यवस्था केवळ नावालाच असल्याचं चित्र आहे. पोलीस प्रशासनावर सगळा भार टाकून आपली काहीच भूमिका नसल्याचं सोंग स्थानिक ग्रामपंचायत घेत असल्यानं गेल्या वर्षीसारखी भाविकांच्या आणि खाजगी विक्रेत्यांच्या वाहनांची गर्दी या ठिकाणी पुन्हा एकदा पाहायला मिळू शकते. त्यामुळे फक्त कागदावरच्या यात्रा नियोजनामुळे यावर्षी सुद्धा भाविकांचे प्राण संकटात सापडू शकतात. त्या दृष्टीने प्रशासन आणि स्थानिक ग्रामप्रशासनाने योग्य उपाययोजना करून मार्ग काढणं गरजेचं आहे, नाहीतर गेल्या वर्षीसारखी परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण होऊ शकते, असं मत भाविक आणि स्थानिक नागरिकांमधून चर्चेदरम्यान व्यक्त केलं जात आहे. सध्या शिखर शिंगणापूरमध्ये भाविकांची वर्दळ वाढू लागली आहे. येत्या काही दिवसात भाविकांचा महापूर दरवर्षीप्रमाणे लोटणार आहे. त्यामुळे स्थानिक ग्रामप्रशासनाने आपली भूमिका चोख बजावून प्रशासनाने केलेल्या नियोजनाला हातभार लावावा अशी मागणी होत आहे. कावडीधारकांकडून फीची वसुली. कावडीधारकांना पास मिळवण्यासाठी ग्रामपंचायतचा नाहरकत दाखला घ्यावा लागत आहे. त्या दाखल्यासाठी ग्रामपंचायतीकडून पावतीचे कारण पुढे करून आर्थिक लूट केली जात असल्याच्या तक्रारी अनेक कावडीधारकांच्या माध्यमातून सांगितल्या जात आहेत. त्यामुळे एकंदरीत पार्किंग आणि अतिक्रमणाबाबत असलेले शिखर शिंगणापूर यात्रेचं नियोजन हे केवळ कागदावरच राहणार असल्याचं चित्र सध्या शिखर शिंगणापुरातील वास्तव स्थिती दर्शवत आहे.